काय बाई, एकटी बाईचं आयुष्य लय बेकार आहे बघ. जो येतो तो वाईट नजरेने बघतो. मग एकटी बाईने जायचं तरी कुठं जायचं? हा, खरंच मला तर काय माझं डोकं चालत नाही.
काय चाललंय वहिनी?
या आलात का?
काय चाल हा काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे आता काय लावले तंबाटी लावलीत, साईडने आली ते जरा छोटे छोटे हे ग- गवत लागले उपटायला.
हं? कठीण झालं आज.
कठीण कठीण काय त्याच्यामध्ये? माझंच आहे शेत आणि कठीण काय त्याच्यात?
नाही नाही, म्हणजे वखत बाहेर यायला नको असं.
हो हो,
तुम्हाला कठीण दिवस आले.
तुम्हाला लय माझी काळजी असते प्रत्येक वेळेला. हा
हा ना.
काय?
नवरा बायकोचा संसार आहे, दोन्ही राताचे चाक संगीन असते ना, रस जातो. ज्या बायचा नवरा गेला ना ती बाई मनात झुरती झुरती.
हो झुरते की माझा नवरा मिळाला तर मी झुरणारच ना.
हा ना.
हा, किती प्रेम करायचा तो माझ्यावरती.
या गुन्हा आहे ना, बायकोना आधी जावा, नवऱ्यानंतर जावा.
हो
म्हणजे ती आयो आयो गेली का का तिला मानपान असतो. नवरा जर गेला ना लईच कठीण होतं. कस
लय कठीण होतं. एवढी मोठी पोरांची जबाबदारी माझ्यावर, पोरीचं माझ्या लग्न करायचंय, आता मुलगा बघणं सगळं आरासूर करणं सगळं माझ्या एकटी बाईवर आलं. आता काय करू मलाच काय सुचत नाही.
काय आता ये बाबा का लोकांची पाच दृष्टिकोन थोडा वेगळा होतो.
तुमचं तरी कुठे चांगलं आहे?
<laughs> नाही नाही, आता आता मी आहे सज्जन माणूस माझ्या सोडून, पण बाकीचे लोक लय वाईट.
हा हम्म. अहो बाकीच्यांचं राहू दे हो, पहिले तुमच्याकडे बघा. एक दिवस नाही गेला का दुसऱ्या दिवशी लगेच आता माझ्या दारामध्ये मला शोधत शोधत आता मी कुठे आहे कुठे नाही, तर मला काय समजत नाही का तुमची नियत काय आणि कशी आहे ते?
वहिनी कसं माहिती का, तुला आधार देणं हे आमचं काम आहे, तुला सहकार्य करणं काम आहे.
हम्म हो हो हो,
वहिनी काय काम असू दे, मला अर्ध्या रात्री हाक मारायची, मी उभा राहायचं.
काही गरज नाही अर्ध्या रात्री हाक मारायची, समजलं? आहेत माझे नातेवाईक ते बघून घेतील.
मला आहे ना असं सहकार्य करा खूप आवडतं, खूप आवडतं. तुम्हाला काय अडचण आली ना टपकन मला फोन करायचं, पण निम्याराचं येत जाईन मी.
राहू दे तो तुमचा सहकार्य आणि तुमचा आधार. तुम्ही कशाने कुठल्या प्रकारे आधार देता ना मला सगळं चांगलं ठाऊक आहे. मी काय दूध पिती बच्ची नाही, समजलं ना? वा रे वा, मला आले तर आधार द्यायला मोठे.
नाही देणं गरजेचं आहे ना.
हा
कसे जोडदाराची बायको शेवट.
जोडीदार गेला आता वर, समजलं?
ते त्यांना वर जाताना मला सांगितलं, म्हणे शिरपतराव काही असू पण तुझ्या भावजेला अंतर नको देऊ म्हणा.
हम्म हम्म अंतर अंतर म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
हम्म
अंतर नको.
म्हणजे अंतर नको देऊ म्हणा, तिला जीव लावायचं. मी तर चाललंय म्हणा, मा माग तू आहेच आहे म्हणा.
हम्म
सगळी ना तिला नवऱ्याची माया दे म्हणून मला म्हणा, नवऱ्याची माया तिला दे.
हो ना, नवऱ्याची माया काय गरज नाही मला नवऱ्याची माया द्यायला.
हम्म.
द्यायला तर तुम्ही भावाची पण माया मला देऊ शकता. मग राखी बांधते, चला मी तुम्हाला, चला ना राखी बांधते.
नाही नाही, ते वंगाळ काम होतं, वंगाळ वंगाळ लाकीचं वंगाळ काम.
वंगाळ भाव बहिणीचं नातं काय वंगाळ असतं काय?
नाही नाही,
मग आले मोठे मला सांगायला, मला सांगितलं तर माझ्या बायकोकडे लक्ष दे म्हणून.
आता मी तुला वहिनी म्हणून तर मला दाजीबा म्हणायचं.
दाजीबीजी काय म्हणणार ना, मी दादाच म्हणणार तुम्हाला.
दादाच कुठं करायचं ते नात्याला कलंक येतो, नात्याला कलंक.
हम्म कलंक पहिले तुमच्या मनावरती कसं कलंक आहे ना माझ्याबद्दल तर पहिले बघा अगोदर, मग मला बोला. आले मला कलंक सांगायला.
वहिनी जाऊन दे, पण माझा स्वभाव कसं तुला आवडतो ना.
मला आवडू मला आवडून काय करायचं? मी काय तुमच्या गळ्यात काय वरमाळा घालणार आहे का आवडून?
<laughs> माळीचं काय करायचं?
हा शे.
<laughs> माळीचं काय राहिलं आता? आता माळीचे दिवस राहिले का? <laughs> आपली मनमाळ घालायची, मनमाळ.
हम्म हम्म
बघा, मनमाळ घालून घेऊ आपण.
काही गरज नाही म- तुमची कुठली माळ वाळ घालायची, समजलं?
<laughs>
जरा जरा आहे ना, जरा मन जरा थोडं स्वच्छ ठेवा, जरा शुद्ध मन ठेवा, समजलं ना?
मनमाळ घातली ना काय नाही.
काय चाललंय?
या, तुम्हीच तेवढे बाकी होतात, तुमचीच वाट बघत होते मी आता.
काय तांबट लावले
आता आहे ना बाबूराव, तुला काय वहिनी का डोकं घालायचं नाही.
हम्म
का?
आता मी आहे तिला सहकार्य करायला. काय आहे नाही नाही का आता काही वहिनी कोणा कोणाक लक्ष देईन.
नाही नाही, मी का नाही घालायचं का? अरे वहिनी, वहिनी तर मला पहिल्यापासून भावाचं आमचं मैत्री पण होता खरं वहिनी.
होय होय होय, रोज येत होते, रोज येत.
मी रोज येत नव्हतो. हा, आता अचानक जर बंद झालं लोक काय म्हणतील मला? त्याला ब तिचा नवरा होता तेव्हा जातो आता ना, आता नवरा नाही तर काबर जात नाही.
तो मला जातं की मला म्हणे शिरपतराव मा बायकोला अंतर नको देऊ म्हणा.
कोणा तुला
म्हण माया म्हण ते तिला माया दे, माया नवऱ्याची माया दे म्हण.
काही नको सांगू जरा, तिच्या नको कान भरू.
खोटं बोलतोय तो.
अरे काय बोलत शिरपत.
बरं बाबा, तू कुठे होता एवढा दिवस?
अगं मी बाहेर गेलतो ना.
हो का?
मा संग बो मा संग बोलते असं काय बोलते.
हा, तुला रात्रीच फोन केलता काय? तुला रात्रीच फोन केलता मी मी
हा, मला
अगं तो तुला थडकालाच माणूस आहे.
आलोय म्हणून.
थर्ड क्लास नाही
काय बोलतोय वय खाली ये.
भाऊजी तसे नाही बरं का, काय पण बोलू नका.
तोय ना त्याचं काहीच ऐकू नको.
हो ना?
हा
त्याच्यापेक्षा किती पटीनं मी चांगला आहे, किती पटीनं.
हा, मला माहिती तू कसं आहेस ते.
हा त्याची ना बाय लय वाईट नजर आहे.
वाईट नजर?
वय जा दे, मी किती पण येतो तो कधी वाईट नजर तो बघितलं, पण आता एवढं पुढं पाहावं लागेल ना.
हो बिलकुल नाही.
कोणत्या मामी पाहणार आहे तुझ्या पोत नाही आलं
काय
पाहावं लागेल म्हणजे तुम्हाला काय बोलायचंय भाऊजी?
हे बघ वहिनी, आतापर्यंत मा मित्र किंवा मा भाऊ आतापर्यंत तो पाहत होता बरोबर.
हा हो हो
आता मी इकडून पुढं काय करणार आहे?
हा हम्म
आता येतो तांबाटे लावले, आता तुला दुकानात जायचं औषध आणायला, मग तू काय म्हणणार आहे मला का भाऊ एवढं औषध आणून द्या मला, बरोबर आहे की नाही?
हम्म
तुला कुठे लिहायचा वास ते मग मी आणून देणार ना.
हो बरोबर आहे.
ए मारे दादा, दहावी नापास आहे मी.
पण ते तो तो स्वर्गात दुखी होईल, स्वर्गात दुखी होईल, तो स्वर्गात दुखी होईल तो.
कसं काय
अहो तुम्ही असं काय बोलता भाऊजी, असं काय बोलू नका.
तू तू तो जर आणून दिले ना तो स्वर्गात दुखी होईल, आणि मी जर आणून दिले ना तर त्याला स्वर्गात आनंद होईल.
वहिनी जाऊ दे, पण मा भाऊ असताना मी तुला काही द्यायचो का नाही?
हा अहो अहो तुम्ही गळ्यामध्ये काय हात घालताय?
ए
हो अहो अहो भाऊजी सोडा मला, सोडा.
अच्छा तिच्या काल काय द्या टाकी तर
का का तुम्हाला तुम्हाला रडायला काय झालं तुम्हाला? तुम्ही ठीक आहात ना? तुम्ही भाऊजी तुम्ही ठीक आहात ना?
तुझ्या नवऱ्याची आठवण आली मला.
माझ्या नवऱ्याची आठवण आली?
नाटकीपणा बरं का, नाटकीपणा
तुम्ही नाटक करता का भाऊजी माझ्या समोर?
त्याने ना त्या ठेकेचा नवरा वारला बरं का, तीनच दिवस झाले आणि जसा तिसरा दिवस पासून जायला लागला तर दोन दोन दिवस घरी येत नसत.
माझा नवरा गेल्याचं?
त्याची बायको मला विचारते तुमचे भाऊ पाहिले का? तुमचे पहिले म्हटलं आता कुठे गेला? मी एक दिवस ठेकेच्या घरातून निघताना पाहिलं.
काय भाऊजी तुमचे हे थेर आहेत का सगळे?
सांग वहिनी सांग,
नाही वहिनी माही चूक नव्हती. तिचा नवरा मेला ना, तिची पोराची आशा होती, तिला दोन पोरं काढून दिले, बाकी काय केलं नाही
म्हणजे दोन पोरांची ठकी जी आहेत ती तुमची आहेत भाऊजी?
माझ्या.
अहो तुमच्या काय तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही? किती मा कसे कसे लोक असतात हे.
वहिनी वहिनी पा किती नीच लोक आहे.
तुम्हाला सुद्धा एखादं अशी माझी इच्छा आहे.
मला काही नकोय, तुम्ही निघा पहिले इथून भाऊजी. क- काय बोलताय तुम्ही?
अरे तिला काय करायचं पोरायची?
तो स्वर्गात असल,
म्हणजे
स्वर्गात हसल
स्वर्गात असन तो.
जावा. तुमची आता नियत कशी आहे ना मला कळालं, समजलं ना? बाई मेली का बरोबर अ, तिच्या सांत्वनाला तुम्ही कसे जाता ना मला सगळं कळालंय, समजलं ना?
होय रे, तुला काय पोरायची गरज नाही, बरोबर ना?
नाही होय,
हा आपल्याला काय आपल्याला काय करायचं ते करू.
नाही वाटलं जो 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 लेखन राहून द्या पोरस्वार.
काय
मला हाय एक पोरगा, मला बजाला.
आहे मी मी आहे तिला जीव लावायला.
हा, तुम्ही जीव लावायला हात म्हणजे तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला भाऊजी?
अगं तुला काय लागलं बागलं तर मी ते जाईल.
नाही, काय गरज नाही, माझं मी करेन, मला काय करायचं ते. तुम्हाला काय मला जीव लावायची गरज आहे?
म्हणजे आता तू विसरली का तुम्हाला?
काही विसरली विसरली काय नाही.
नाही विसरली का? हा
म, राहू दे, मी मी माझं बघेल. तु- तुम्ही लोकांची नियत कशी ना मला सगळं चांगल्या प्रकारे माहिती आहे.
घरी आल्या तुम्हाला किती कायची काय द्यायची आहे ना?
कशी काय द्यायची म्हणजे काय बोलायचं भाऊजी तुम्हाला?
बरं वहिनी जाऊ दे, तुला आहे ना हप्त्याचा महिन्याचा बाजार करून दे जाईन माही मी
तू देतो त्यावर.
हे बघा तुम्ही तर ना आता निघाच ना, तुम्ही चप्पल काढेल, समजलं ना?
काय लोड नको घेऊ.
निघा पहिले इथून अगोदर.
अरे तिला शेती वाढी, तिला काय करायचं बाजार करून द्यायची?
पण तिला जाते मी आणू तर जाईन घरी.
काय मूर्ख आहे काय तू पण नाही नाही सुधारायचं रे तू.
भाऊजी तुम्ही निघा, निघा, माझं टाळ का फिरण्याच्या अगोदर निघा पहिले इथून अगोदर.
बरं वहिनी, मी काय म्हणतो, तुला काही लागेल का आता?
हा मला काय लागेल म्हणजे?
बरं मी संध्याकाळच्या घेऊन येतो.
हं. हे बघा, म- म- मला काय नकोय, निघा तुम्ही, रस्त्याला लागा, रस्त्याला लागा, चला.
आणि देईन माही मी आणून. हा मी काय फक्त पिशी द्या, पिशी द्या, बरोबर आणतो मी.
अहो जावा ना तुम्ही भाऊजी, सांगते तर समजत नाही भाई.
बरं काही पैशाची अडचण असेल तर मला सांगा.
पैशाची अडचण?
हा तुला
मला काही पैशाची अडचण नाहीये. तुमच्या दोघांची नियत काय आणि कशी आहे ना मला सगळं कळालंय, समजलं ना?
म्हणजे
तू पण कसं माझ्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करताय ना तुम्ही, मला सगळं समजलं.
वहिनी पर मी कधी चुकीचं वागलो का? तू वागलो का?
चुकीचं वागलं नाही.
गावात वागलो स्वल्प, तुझ्याबद्दल वागलो का?
हा कळतंय मला, सगळं कळतंय तुम्ही अशी कशी वागताय ते.
हा मग फक्त सहकार्याची भावना राहते.
कसलं सहकार्य, कसलं सहकार्य करायचं मी तुम्हाला? हा कसलं मी तुम्हाला सहकार्य करायचं?
हा नाही नाही मी करतो तुला सहकार्य असं
मला सहकार्य करायची काय गरज नाही.
नाही.
मला सगळं माहिती आहे तुमच्या पुरुषांच्या मनात काय असतं ना आणि विधवाबाईकडे तुम्ही कसे कसे बघताय, काय काय तुमच्या अपेक्षा असतात, तर मला सगळं कळतंय, समजलं ना?
नाही हो वहिनी, तुमच्या मनात काही नका आणू बरं का, मी त्याच्यातला नाही बरं, एक जण ठेवा.
हो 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 मला माहिती आहे तुमचं मन तसं नाहीये ते. निघा लय ते माझं मी बघेन, तुम्ही निघा आता, निघा निघा, माझं टाळ काय फिरलंय, निघा आता.
पोरं गेले शाळा, पोरं शाळेत गेले. बहिणी तुम्ही घरी कधी राहते?
घरी कधी राहते म्हणजे?
मग घरी आला असतं ना
घरी कशाला आले असते?
तुम्ही डायरेक्ट रानात म्हणल्या इकडून तिकडून लय माणसं राहते हो.
आता तुम्ही निघताय का इथून अगोदर का चपलीने मी तुम्हाला मारू?
अहो
निघा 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 निघा, काय हातपाय भरायची गरज नाही, तुम्ही निघा इथून, चला निघा.
अहो हात पाय भरा त्या.
बापरे, आता ना या सगळ्या गोष्टींना खूप अति झाल्यात. मी आता माझ्या बहिणीलाच फोन करून तिला बोलावून घेते, थांब.
हो, मला तसंच करावं लागेल. जातेच मी आता, थांब. बाई आता लय झालं खरंच. मी आहे ना आता माझ्या बहिणीलाच फोन करते, काजलला. कशी लोक असतात ना. हॅलो.
हॅलो,
हा काजल,
काय ग चंपा?
अगं कुठे आहेस तू?
घरी.
बरं ऐक ना, जरा एक दिवसासाठी ये ग.
हा,
मी मी लय परेशान झाले, वैतागले मी अक्षरशः. तू तू ये एक दिवस, तू ये, मला तुझ्याशी बोलायचं महत्वाचं बघ.
काय झालं? बरं बरं, मग आजच येऊन जाते.
हा हा ये ये, तू आज ये, मी वाट बघते तुझी.
हा हा, बरं बरं, निघते थोड्या वेळात.
बर.
चालेल चालेल.
नाही, आज बहिणीसोबत मला बोलावंच लागेल, नाही तर ह्या जगामध्ये माझं राहणं आहेत ना, हे असले नीच लोक आहेत ना, मला परेशान करून टाकतील.
चला गड्या बाहेर जायचंय आता. आलं वहिनी.
कधी काजल येते काय माहिती.
का वहिनी? वहिनी
आहे का?
आ, काय चाललं?
बरी आहे. तुम्ही बरे आहेत ना भाऊजी?
हा ना, बरं आहे. हा एकदम मस्त वहिनी.
हम्म.
अं, घराकडे गेलो होतो.
कुणाच्या?
हा, तुमच्याच घराकडे गेलो होतो.
माझ्या?
हम्म.
काय काम होतं?
अहो ते तुम्ही परदेशी फोन केला होता ना.
परवाच्या दिवशी केला होता ना, मग आता यायची काय गरज आहे?
हो ते काहीतरी पैसे पैशाचं पैशाचं बोलले होते ना काहीतरी.
पैशाचं बोललो तर झालं माझं काम.
झालं का?
हो,
नाही तर मग मी म्हटलं घरी गेलो तर काम करून टाकलं असतं बा असं.
काम करून टाकलं असतं म्हणजे?
अहो ते तुमचे पैसे देऊन टाकले असते बा तुम्हाला, तो लागत होते ना. कारण काय आलं माहिती का वहिनी, माझी सोसायटी निघेल होती.
हा. हम्म.
मग आता ते मागचं कर्ज वगैरे नील करून दिलं, सोसायटी काढली आता मी.
बर.
तुम्हाला आता कधी पण पैशाची गरज पडली ना, तुम्ही एकदम बिंदास बोला.
हा हो, बोलते बिंदास.
हा, आणि नाराज दिसतंय काय काय भानगडे
काय नाही, हाय, बोलेन मी तुमच्याशी केव्हा तरी. निघा तुम्ही आता.
एवढं?
आणि मला न सांगताना माझ्या घरी यायची गरज नाही, मला फोन करत जा घरी येण्याच्या अगोदर, कळलं ना?
नाही पण तुम्हीच तर बोलले होते ना मला, भाऊजी घरी या म्हणे.
अहो पण मी तर परवाच्या दिवशी बोलले ना, तुम्ही आज कशाला यायला पाहिजेत मग?
पण का वहिनी एवढं संताप का बरं करताय माझ्यावरती? मग मी काय बोललो का तुम्हाला? मी तर काहीच बोललो नाही.
अहो भाऊजी हे बघा, तुम्ही आहे ना जागप, माझं अगोदर टाळकं फिरलेलं आहे, समजलं ना? आणि असे
अहो, पण मी तुम्हाला काही केलं नाही, म्हणजे असं काही बोललो नाही, तुम्ही लगेच डायरेक्ट एवढं. अहो, वहिनी तुमच्याविषयी माझं म्हणलंय चांगलं आहे.
काय सांगू आता मी. हो का?
हा मी आहे ना खरं काजलच घेऊन येणार होतो, पण मग ती कशी आहे, तिचं काही काम होतं घरी, मग त्याच्यामुळे आम्ही दोघं नाही आलो.
मग? हो ना, अजून कुणा कुणाला घेऊन येणार होते तुम्ही?
हम्म.
हा,
नाही आता मग आम्ही नवरा बायको येणार होतो तुझ्याकडं.
नवरा बायको येणार होते.
हा म्हणजे कसं ते काय माहिती की एकटं जर गेलं ना लोक थोडं वेगळा विचार करतात. मग चला म्हणलं आलो, मोठी हिंमत करून आलो माहिती की मी.
हा, एवढी हिंमत करायची काही गरज नाही, समजलं ना? अजून किती हिंमत करणारी लोक या गावामध्ये आहेत ना, मला काही समजत नाहीये. तुम्ही तुम्ही निघा भाऊजी, निघा तुम्ही.
हो जातो वहिनी, नसेल लागत ना तुम्हाला पैसे, असं काही नाही आहे, माझे काही खिशाच्या बाहेर नाही उड्या मारून राहिले.
हो ना,
पण तुम्ही एवढं वायताक ना करू वहिनी. आयला म्हणतो ज्याचं करावं भलं तेच म्हणतं मागवते चार घर, अशी गंमत झाली.
ठीक आहे, धन्यवाद तुमचे.
वहिनी मी तू येणार नाही आता इथून पुढे तुमच्या घरी बरं का.
हा हा नका येऊ. आणि यायचं असेल ना तर पहिले मला फोन करा, त्याच्या अगोदर यायचं नाही.
काय नाही हो, कशाला येईल आता तुम्ही, आता मला एवढं सुनावलं काय मतलबच नाही ना. काय माझी काही चूक असती तर तुम्ही ठीक आहे बा. हा
अहो जावं, चुकलं चुकलं माझं, जावा तुम्ही.
बरं बरं.
परेशान झाले मी या पुरुषांशी.
काय झालं गड्या या बाईला, लय तनतन करून राहिली आज. नाही, कोणी काही बोललं असेल बरं का, म्हणूनच म्हणून करून जाऊ द्या, जायचंच नाही तिथून पुढं.
काय करावं बाई, काजल अजून कशी आली नाही? आज तर ना मी सगळ्यांचा भुगाच करणार आहे बघ. कुठे राहिली? मला तर बोलली लगेच येते म्हणून. थांब ना, आज ना मी सोक्षमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही. आज एका तरी मारूनच टाकणार की नाही बघ मी. त्याच्याशिवाय ना मला ह्या जगामध्ये जगता येणार नाही नीट. जगणं माझं मुश्किल करून ठेवलंय. कुठे गेली ही काजल? आलीस तू?
अरे बापरे बाबा बाबा, अरे अरे अरे,
अगं कशी आहेस तू? बस बस बस, तू नंतर गळ्यात पड, पहिले बस, पहिले बस.
माझ्या आधी तू बस, एवढी धापा टाकते.
एवढा वेळ कसं लागला ग तुला?
कुठे एवढा वेळ लागला? अर्धा तासात आली. झालं काय एवढं घाबरते एवढं? तुला खूप वेळा सांगितलंय मी की अशी घाबरत नको राहू. काय
अगं काय करू, तू मला जेवढ्या वेळ सांगतेस ना अशी मस्त अशी दणकट राहा, अशी घाबरू नकोस कुणाला.
हे बघ, आता जे झालं ते झालं, नशिबाने झालंय आपल्या. हा, तू जर अशी राहिली ना लोक फायदा घेतील असा.
अगं पण काजल, मी मी लय प्रयत्न करते तसं राहण्याचा, पण खरं सांगू का तुला, हे पुरुष लोक ना प्रत्येक वेळेला येतात ना आणि त्यांची ती नजर, त्यांचं ते बोलणं मला मला नाही ग आता हे सहन होत.
अगं मी काय सांगते, शंभर दहाच टक्के लोक पुरुष चांगले असतील, बाकी सगळ्यांच्या नजर अशाच असतात.
मी खरं सांगते तुला.
मग त्याचा अर्थ आपण जगणं सोडून द्यायचं का?
अगं जगणं नाही सोडून देत. आता चार महिने झाला नवरा मेलाय, मी मी जगतच आहे ना, पण आता मला सगळं असह्य होत आहे ग, खूप असह्य होत आहे.
अगं फक्त चारच महिने झाले, आयुष्य काढायचंय आयुष्य. आणि असे आयुष्य जर काढले एवढी घाबरत आणि रडत तर दुनिया अजून फायदा घेत राहील तुझा.
अगं पण गावामध्ये एवढे पुरुष आहेत ना, मला ना हे बघ
मला एक सांग, प्रत्येक वेळेस मीच येणार आहे का तुझ्या मदतीला?
हे बघ मी तुला एक सांगते, ऐक ऐक ऐक, हे बघ तू ह्या वेळेला माझी मदत कर, ठीक आहे?
बरं मला सांग काय झालं, मला सांग. हा आता करते.
हे बघ मी तुला सांगू का, गावातले ते दोन पुरुष ना आहेत, म्हणजे आहेत खूप सारे, पण ते दोघं जण आहेत ना साले लय हराम ते लोक.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. ते मागं सांगितलं होतं तेच का?
हा ते मला ना लय त्रास देतात, घरी पण न सांगता येतात, कुठे वावरामध्ये गेली तर येतात, पाणी भरायला गेली विहिरीवर तरी पण येतात.
अच्छा अच्छा, म्हणजे अजून बंदच नाही झालं?
बंदच झाले नाही. ऐक ना काजल, तू मला ना ह्या वेळेला मदत कर, आपण त्यांना ह्या वेळेला चांगला चोप देऊ बघ.
पण हे शेवट हा. आता याच्या पुढे ना तुझी तुला खंबीर व्हायचंय, कारण आहे ना हे असं नेहमीच होत राहील. मग नेहमीच तुम्हाला बोलवायला आणि नेहमीच मला येणं गर हे नाही होणार. आपले आपण स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि स्वतः खंबीर होऊन लढायला शिकायचंय. हा असं बा हे ना वचके तोडणारे ना जगात खूप आहे.
ठीक आहे, हो ग.
बर का, म्हणून तुला सांगते, तू प्रत्येकच मला आता दोनदा झालं चार झालं सारखं फोन करशील, मला पण संसार आहे ना ग.
आता आता मी बोलवणार नाही, तू ह्या वेळेला माझी मदत कर, कारण मला कोणतरी असं तुझ्यासारखी ना अशी अशी लढणारी बाई मला पाहिजे.
बोलवणार म्हणजे मी आली आहे, पण आता आज तुलाच लढायचंय आणि कसं लढायचं ते बघ आता. तू तू आहे ना आता हे शेवटचं सांगते मी, नाही तर आता मी तुझ्या दाजीलाच घेऊन आली असती, पण आता काय आहे, मला बघू दे म्हटलं, उगाच त्यांच्या डोक्याला ताण, तो माणूस आला त्याचं तंगडं मोडून ठेवली तर.
हे बघ ना, तू मला तू माझी ह्या वेळेला साथ दे, बाकी मला मला आ,
आणि मला काय माझ्या घरी घेऊन जाईल तुला, पण असं किती दिवस नेईल तुझं? तू असं दरवेळेस मुळमुळपणा करशील, माझ्याकडे येऊन राहशील. हा पोरं सांभाळायचंय तुला, सगळं बघायचंय तुला हे.
हो अगं पण हे जे पुरुष आहेत ना, हे माझी मनस्थिती बिघडवून टाकतात ग.
मला सांग, तुझा नवरा पण पुरुषच होता ना, तो माणूस वाईट होता का?
हो अहो पण तो तसा नव्हता ना.
मग होता का? मग मग सगळे पुरुष सारखे आहे का? मग सगळ्या पुरुषांना दोष नाही द्यायची. मी तुला काय बोलली, दहा टक्के ना असे विचित्र लोक आहे, तर त्यांना ना सरळ करायचं हे बाईनीच करायचं. हा
ठीक आहे, मी आता ह्याच्या पुढे राहील, पण आता ना त्या हा
आता एक काम कर, ते घरी पण येतातच ना, मग आता एक काम कर, तसं करायचं.
हो येतात ग. हा बरोबर आहे.
हं आता मला चहा बनव चांगला कडक तोपर्यंत.
मी काय बोलते, चाय पण त्यांना फोन करून बोलावून घेते.
हा फोन करते, अगं येतील तिला त्यांची सवय.
हा अगं जिबाला चाटत चाटत लगेच येतील कुत्र्यासारखे.
हो का, बरं तू एक काम कर, मग मी मध्ये जाते चहा बनवते, तू कर तोपर्यंत काय करायचं.
हा त्यांचा गेम इथंच करूया आज.
हा तसंच कर, हा मी मध्ये चहा बनवते तोपर्यंत मस्त.
हा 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 आज तर त्यांची काही खैरच नाही बघ. आज तर ना त्यांना सोडणारच नाही मी. थांब. हॅलो.
हॅलो.
हा हा भाऊजी काय करताय?
काय नाही काय नाही, बस पोच वाट पाहत होतो.
आ, हो ना, मला वाटलंच तुम्ही माझी वाट बघत असणार, तर म्हटलं चला आज घरी कोणच नाही.
आज सकाळी कुठच्या दिवस इकडे बोलावलं का रे?
<laughs> काय तुम्ही पण भाऊजी.
मला भाऊ फोन केला.
हा नाही, सकाळी तुम्ही माझी विचारपूस करायला आलात ना, मग म्हटलं आता घरात कोणच नाही तर गपकन तुम्हाला बोलावून घ्यावं.
हा हा. अरे वा, एकच नंबर, लगेच आलो.
होय. हा तुम्ही या मग. हा एक पाच मिनिटात या तुम्ही, दहा मिनिटात या तुम्ही.
हा लगेच ये.
हा पाच दहा मिनिटात.
हा आणि ते ती- ती याला नको फोन करू त्या बाबारावला.
हा ते ते बाबूराव भाऊजी होय?
हा
नाही नाही त्याला नाही करत मी फोन. हं, तुम्ही या आज. हा आपण मस्त मजा करू आज.
हा लगेच आलो, लगेच लगेच आलो.
हा मुडदा बसवला तुझा, लगेच मी येतो म्हणा. हं. हॅलो.
हा बोल ना.
हा काय भाऊजी काय करताय?
काय नाही वहिनी, काय नाही काय
आहा, नाही म्हटलं आज जरा बोलवावं, घरी कोणच नाही, चहा पाण्याला तुम्हाला जरा नाश्ता बिष्टा करून दिला असता नाही का?
नाही, स्वयंपाक बदलला काय?
स्वयंपाक?
हा?
काय तुम्ही नेहमीच असं कोडत बोलता बरं भाऊजी.
भजे काढ करंजी दे मला.
भजी?
भजे करंजा
अहो भजी पाऊस आला म्हणजे खातात, आता पाऊस थोडी नाही आपल्याकडं.
कर ना, पण गरम गरम भजे कर ना.
बर करते गरम गरम भजी, या मग तुम्ही कचकन.
बरं येतो मग मी. हा हा
हा हा गपकन या घरी आणि अं, या निवांत मग जा बर.
चालेल चालेल हो.
हा हा या.
आज मला घरी काही कामही नाही.
हं, नाही का?
नाही नाही, बायको गेली गावाला.
हम्म. हो तुम्हाला आज काहीच कामं नाहीत, पण मला लय कामं आहेत आज.
हो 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 का, बरं ते काम मागं राहू दे.
हम्म. बर.
ये काम पाहू आपले.
बर बर, या या तुम्ही, हा या.
चालेल हो हो.
आज तुला काही काम नाही ना, आज तुझं चांगली पाठ सोडून काढून तुला चांगली कामं देते शेकायची की नाही बघ तू. येऊ दे आज त्याला. अगं बाई, पहिलाच नंबर लावला होय तुम्ही.
मला काय दम निघतो का?
नाही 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 नाही, कुणाला फोन नाही केला.
मग कोणाला फोन केला का? शेरपेला फोन करेल.
नाही, शिल्पाला कशाला फोन करायला पाहिजेत त्याला ना का.
या, आता आला काय रे आला
आलास का, आलास का तू?
तो दमाने यायचं थोडं.
हा
काच मला भूक लागली.
हा भूक लागली हॉटेलमध्ये खाईन ना तिकडे.
भूक
नाही रे बरं ते बरं ते मला भजे बिजे करायच्या.
होय हाट हॉटेल जाऊन ये. होय जाऊ दे मग आता माळ्याच्या हॉटेल मध्ये उसळले बाहेर भेटीत खाऊन
बरं चल वैरी झालं का?
हा नाही, भजे करायचे आहेत ना अजून.
अजून करायचं नाही केलं का?
अहो भाऊजी फोन ठेवला, कांदा कापला आणि भिजत घातलंय तिथं.
बरं एकच दे करायचं. चल. हा का?
वय वय
हा, ते मग टाइमच लागला अजून.
हो टाइमच लागेल ना.
हा.
म- मला नाही, मला काय खायचं नाही.
बर
काय नाही
मला बघ ते पाहिजे ते मला ते लागतं बघ, बस.
तुला उपास आहे वाटतं. ते काय?
ते म्हणजे काय
मानुक्षी मानुक्षी.
माणूस की मा माणूस की म्हणायचं ना तुम्हाला. बरं बरं ठीक आहे.
आणि बा वहीन, अं, माझ्या बायकोला एक आलता कामाने मेढ येतोय.
अजिबात नाही,
ती अशी कुत्री बरी इतकी भुकन मावर.
काय बोलताय तुम्ही भाऊजी?
हो लय अवघड. फक्त तिला ना माहिती, सगळ्या गावाला माहिती होऊन दे, बायकोला नको माहिती होऊन द्या.
बरं बरं बरं, मी काय बोलते, अशी भज्याची प्लेट घेऊन येते मी घरातून जाऊन.
हा
हा का?
हा गरम गरम बनवते.
हा अरे मला नका पाहिजे पाहिजे त्याला चाल.
नाही पण दोन लागतीलच ना.
आपल्याला हॉटेलमध्ये जायचं जेवायला आज.
हा मी आणते भजी, भजी आणते मी.
तू हॉटेलला नाही यायचं बरोबर?
हा नाही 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 हॉटेलमध्ये नाही जाणार मी.
वातावरण बघितलं बरं का, बाहेर नको जाऊ, घरचंच खायचं आपण.
नाही नाही बाहेर जाणार नाही. हा तुम्ही वाट बघा इथं, मी घेऊन येते भजी. बर हा आलीच मी, आलीच की आलीच.
वा- वाट बघा म्हणजे अगं मग घरातच खाली आहे, बाहेर कुठं खायची?
बीड हातात
हा हा बस, मी आलीच बर का. काजल, ते आहेत ना दोन लांडगे आलेले आहेत बघ, त्यांना म्हटलं भजी घेऊन येते मी, थांब.
आले ना आता चांगली गरम गरम भजी दे,
अगं पाच फोन केला लगेच आले बघ ते.
गरम गरम भजी चांगली त्याच्याकडे.
चल तू झाडू घे, तू झाडू. हा थांब घे, चल चल.
बाबूराव तो काय सुपर आज मला सोन्याचा दिवस उगवलाय.
काय
मला फोन करून मोहीन बोलवलंय.
मला फोन करण्यास बोलावलंय ते म्हणा काही नाश्ता पाणी करते म्हणा, नाश्ता पाणी करते म्हणा.
हं? नाही नाश्ता नाही, आम्ही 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 चालू बाहेर आहोत.
मग आता गेले ना भजी आणायला. मा नाही हो, मला तर घरीच खायचं
बाहेर ते तिला कोण आहे आपल्याशी?
नाही ते पाहिजे तो तो पण मग मी घरी, तिनं मला घरीच बोलेल.
तू तू एरीनेच कारण डोकं घालतो रे मध्ये.
काय आलं डोकं म्हणजे
आता होतो ना माही मी पाहिला.
काय तो हा आज थोडाच आहे काही डोक्याला आणि मला कुठे जायचं?
हा होतो माही मी पाहिला ना. अरे पण तू तो घरचं काम पाहायचे.
हा मग आणि मी कोणतं काय लय इकडं काय करू राहिलं?
आता मिरी काम टाकायचं असं तसं हो.
पाहुण्यांना भजी खायची वाटतं ना
होय
ते त्याला पाहिजे खायचे, मला नाही काय खायचं,
कोण
पाहुणे.
मी नाही.
मला उपास आहे आज.
हा
हा.
कोण आहे?
हा
कोण आहे?
कोण आहे ना सांगते ना कोण आहे, सारखं तिकडं कोण आहे तिकडं,
ही ओळखत नाही. हा
का?
कोण आहे?
तीच परिचय करून तीच देईल ना.
हम्म
हा का नवीन आहे का?
नाही मला का मला उपास आहे आज. भजे नका, भजे नका.
तुला एक मला एक तुला एक प्लेट मला एक प्लेट आहे.
भजी ना का? हा चांगलं देते ना, चांगले देते, चांगले भजे देते, चांगले देते.
ए, अरे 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 काय झालं?
काय तुम्ही काय मारू राहिले?
का मारू राहिले?
का काय झालं काय?
हा, शरम लाजा सोडल्या का? हा, सगळ्या सोडल्या तुम्ही?
हा,
हा?
आम्ही कपडे घातले, आम्ही कुठे लाज सोडले
कपडे कपडे.
अरे कपडे घालून बी लाजा नाही तुम्हाला राहिलेल्या, तर
हम्म
का बरं?
बिना कपड्याचे काय वावरणार आहे तुम्ही?
कोण म्हणतं आम्हाला लाज नाही?
मी काय करतो ते त्या बाईला काय करतो?
हो बाई, तुम्ही डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट का मारू राहिले आम्हाला? काय विचार नाही, पोचत नाही, काय
काय पाहिलं
विचार काय विचारायचं तुम्हाला?
नाही. मग
हम्म
काय विचारायचं तुम्हाला?
तुम्ही डायरेक्ट मधून डायरेक्ट
तुमची लायकी आहे का तुम्हाला चांगलं विचारायचं?
अरे खुद कुदले म्हणजे काय?
हा,
अरे ही बहीण आहे माझी बहीण, समजलं ना?
आणि ना तिने मला सगळं सांगितलंय, सगळं सांगितलंय,
तुमचं
काय हा, काय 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 सांगा
सगळं सांगितलं.
हा,
काय चालतो दर दोन दिवसांनी काय राहतं तिच्याकडं?
कोणा का?
काय राहतं तिच्या घरी?
बरं माणूस आम्हाला
अहो ती एकटे राहत्या, काय लागलं बागलं तर विचारित राहतो मी.
माणूस माणूस काय का तुम्हाला? नाही,
मी आहे ना, तिचा मेवणा आहे, बहीण आहे, तुम्ही कशाला पाहिजे?
आता तुम्ही तिकडं, ती इकडं आमच्या गावात.
यांची आहे ना माझ्यावरती वाईट नजर आहे, याची पण आणि यांची पण.
नाही नाही
लाग आहे, लाग आहे नाही का?
वहिनी तुला कधी वाईट बोल
काय नाही,
माय नजर चांगली चांगली नजर आहे.
नजर चांगली, काय चांगली, काय चांगली?
नजर चांगली तुमची, नजर चांगली.
वहिनी कधी मी तुला वाईट बोललो कधी?
वाईट काय नाही वाईट बोलले ते पहिले मला सांगा तुम्ही. हा, प्रत्येकाला ते वाईट नाही.
शरम तर आहे, शरम आहे. आज चादरचे गदर झाले दोघं दोघं.
अगं ऐक ना, ऐक ना, मला म्हणतो तुला दोन पोरं काढून देतो, हा मला एक पोरं काढून देणार आहे.
हा,
मी असं नाही बोललो
हा,
काय काढून देता?
बाबू.
अशीच बोलत होते.
काय काढून देता? काय काय पोरं काढायची?
हो नाही ना, हो नाही ना, नाही ना,
अजून मार, अजून मार,
हा, लायके
नाही ना,
मार अजून, मार, मार अजून.
लायके पोरं काढायला, पोरं काढायची,
नाही.
अगं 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 याचं तर बघ, दोन पोरं, दोन पोरं, हा दोन पोरं देतो मला.
पोरं काढतो, पोरी काढतो. तू तू कोणचे काढतो?
हा, दोन पोरं.
तू दोन पाडे काढशील, दोन पोरं, दोन पोरं, दोन पोरं काढशील,
नाही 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 पोरं
मार अजून,
काढशील.
पोरं नाही
मार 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 मार.
हा, अर्धवट वयाचा बाबा आणि तू दोन पोरं,
पोरं नाही पोरं नाही पोरं नाही.
बघ ना.
दोन पोरं काढायला चालला.
हा,
हा, अरे बहिणीचा दर्जा आहे ना.
काय झालं? काय झालं?
हा, काय झालं?
काय झालं? काय करू राहिले तुम्ही?
कोण आहे ही बाई?
काय झालं?
त्याची बायको आहे
कोण आहे?
हा,
हम्म, तुझी
काय झालं? का मार का मारू राहिले तुम्ही?
या बा या बाया मावर अत्याचारपणा कर सुटलाय,
माझी बायको गावाला गेली.
गावाला गेली.
अत्याचारपणा करते. हे माग पैसे माग पैसे दे नाही तर मला हान मार चालली त्यांची.
काय झालं बाई? काय झालं? काऊन मारू राहिले याला?
तू बायको आहे कायची?
हा
हो. मग त्याला काय माहित आहे का बाई माणसाची कसं वागाव काय वागाव?
मग हा, आणि नवऱ्यावरती लक्ष नाही तुझं.
हा हा,
हा,
काय झालं?
माझी बहीण विधवा बहीण आहे.
मी काय होतो मी काय होतो मी
हा रोज काय करायला येतो इकडं?
चुप बसा हो तुम्ही, मग वचर वचर करा.
मी मी
काय झालं ताई?
काय करायला येतो?
तुला रुपया खर्चतो का? आणि बाई
ए, अरे गप ना, अरे गप गप गप. हा, तोंड बंद कर, बंद कर तोंड तुझं.
ऐका ऐका, काय झालं मला सांगा पहिले, काय झालं? काय झालं?
हा, शौदाळ्या.
ही बाई मला म्हणजे हाती चाल मी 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 नाही तुला आजपर्यंत.
अहो चुप बसा हो तुम्ही, जाऊ.
किती खोटं बोलता, किती.
काय झालं ताई सांगाल का?
अहो, माझा नवरा मेला चार महिने झाले. हा, हे चार महिन्यापासून तीन महिने झाले तुमचा नवरा नुसता इथून
हो माहिती आहे.
आणि हा एक, हा एक, हा
तिथून नुसतं मला वाकून वाकून बघत असतो. मला म्हणतो मी तुम्हाला दोन पोरं काढून देतो म्हणे. हा, असा बीच लावला तो माणूस आहे.
बाई, इथं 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 काय केलं?
हा हा,
काय बोलले तुम्ही त्या बाईला? खरं सांगायचं, खरं सांगा. बोलले का तुम्ही असे? तोंड नका दाखवू.
वावरामध्ये बोललेली मला, वावरामध्ये बोलले.
काय काय बोलले तुम्ही या बाईला?
ती म्हणे मला पोरं जाऊ शकताय म्हणायचं.
ही आहे ना ती
नाही नाही,
ताई ताई थांबा थांबा थांबा, मी पाहत मी पाहिजे त्याच्याकडे.
तुझी बायको आहे, तुझी बायको आहे ना पोरं काढायला, तुझी बायको पोरं काढायला आहे ना.
बोलले का तुम्ही असं?
हा,
बोलले तुम्ही? ही विधवा बाई आहे आणि ते बाई तुम्ही असे बोलले, तुम्हाला लाज शरम आहे का काही?
आणि तू रे,
नाही
आहे काही
तू काय नाही का?
मी नाही.
काय नाही काय? हा,
लाज शरम आहे का नाही का? इकली बंदी धरा, हाना हाना, चांगला हाना.
हाणलं त्याला.
नाही, मला
सांगा कसं?
हाणण्यासाठी आम्ही त्यांना बोलवले आज.
मला एक म्हणायचंय, तुमच्याच घरातल्या बाया इकडे
तुम्ही मध्ये पण आडी पण त्याला मारू नका मला.
काय झालं? काय मध्ये पडू? हा, बायाची छेड काढता आणि मला म्हणता मध्ये पड, कशाला पडू मध्ये
इकडे रे.
मला मला मारू नका मानावऱ्याला,
मी? हा?
दोन पोरं काढून देतात,
मानावऱ्याला मारू नका
ही अशी बोलायची पद्धत आहे का बाई लक्ष्मी? अशी बोलायची पद्धत ही? हा?
मारू.
मला एक म्हणायचंय, तुमच्याच घरातल्या बायांवर ही वेळ आली तर काय करणार आहे तुम्ही?
चालेल का तुम्हाला? चालेल?
काय करणार आहे?
मी पाहत बसून यायला आता.
हा,
मी यायले ना बरोबर पाहिजे पोलिसाच्या ताब्यात देते. बोलसाल का असं?
अरे तुम्ही चांगले अर्धवट झालेले ना, पोरांचे लग्न झाले आहे.
धरा, कान धरा आणि माफी मागा त्या बाईची. कान धरा आणि माफी मागा त्या बाईची.
अहो ताई, अहो ताई, मी म्हंटल तुम्हाला राखी बांधते तर नाही नाही म्हणे, तसं काही करायचं नाही म्हणे आपल्याला.
ए, आता राखी नाही बाई, राखी नाही ती तुम तुमच्या घरी तर मी आले येतील. राखी बांधे काढ उडवशा काढा आणि चला घरी. पाहिजे मी तुमच्याकडे
काय
निघा इथून, निघा.
जरा बरोबर.
हा
इथं कशाला झालं इकडे
चला बरोबर पाहिजे मी यायच्याकडे.
आणि ह्याला
रे?
नाही सोडा सोडा तुम्ही, मी करते
आणि ह्याला हा
नाही नाही नाही, थांब, कशाला सोड?
त्याशी बरोबर सोय करते.
येशील का परत इकडे दारात? बाई माणसाची इज्जत काय? बोल लवकर, काय काय
हा
आता या का बाई?
काय? माफी माग माझ्या बहिणीची, माग माफी लवकर, माफी माग, माग लवकर, माग.
माफी मागितली त्यांनी माझी, माफी मागितली.
हा,
अहो बाई ते माहिती का आता तुमच्या म्हणजे बाईकडे कोणतंच पाहणार नाही, डोळे काढून गोट्या खेळणार मी आता.
हा तसंच करा, तसंच करा ताई तुम्ही.
हा
ते डो डोळे तर आहे का गोटा खेळासारखे हाय?
डोळे काढून गोट्या खेळते मी त्याच्या आता.
हा काय?
हा अगं अगं याच्या डोळ्याच्या गोट्या आताच आहेत बघ कशा चांगल्या.
याच्यानंतर बाईकडे पाहिजेच नाही पाहिजे. चला घरी.
हा हा करशील का?
हा मग
नाही,
करशील का?
परत परत माझ्या नादी जर लागलात ना भाऊजी तुम्ही तर डोळे काढून हातात देईन, समजलं ना?
इज्जत काय बाईची कळल ना आता? हा,
हम्म निघा इथून आता.
अरे बाई माणसाची खेळ काय काय करतात? हा, लाजा ठेवा थोडेसे, मोठ्याले पोरं असतील ना चांगले तुम्हाला,
मग
लग्न झाले.
लग्न झाले तरी तुम्हाला एवढे वय आहे?
अगं आजा आजा आजा
हा, एवढे वय आहे, म्हातार चालायला एवढे पणा. अरे म्हातारा झालाय ना आता, जर माझ्या बहिणीच्या नादी लागला ना फार कंबर आहे ना, हाय तेवढं ठेवणार नाही, हाय तेवढं ठेवणार नाही.
जा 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 आता, जा, बघत नाही बसलं जा.
हा, आणि ना तू चेंदायचं याला, तो मग तो पाहिलं तिथून असा त्याला धरून आणायचं ना, चांगलं झोडायचं ना.
नाही आता तसंच करणार आहे, थांब आता आहे ना ऐकणारच नाही.
हा, आता जर परत इथं वाटायला गेला तर मी तर नाही येणार आता, तीच करल काय करायचं ते.
हम्म हम्म तू येऊनच बघ.
मी येणार सुद्धा नाही आता.
येणार म्हणजे कुठं लांब दिसली ना डोळे खाली करायचे.
तुला काय, तुला किती तुला किती काही लागलं तरी मी आता मी आणून देणार नाही.
हम्म
हे फोन करून मला बोलून घेत होती.
नाही नाही अगं ताई हा खोटं बोलतोय, खोटं बोलण्याचा एक नंबर भाऊजी आहे ते.
परत खोट, परत खोट, परत खोट, परत किती खोटं बोलायचं माणसाने, माणसाने किती खोटं बोलायचं, किती बोलायचं.
बापरे.
कपडे काढून नंगा करू काय, काढू का काढू कपडे लोकांना पाहू देऊ काय तर.
हो नका, हो नका, हो नाही ना.
अगं जाऊ दे, त्याच्या कशाला घाण त्याचं बघायचं आपल्याला.
हा,
चल निघ इथून, निघा इथून भाऊजी तुम्ही आताच्या आता, चल निघा.
फक्त परत दिसतो ह्या रस्त्याला. ये यांना तू घाबरते, हे असे म्हातारे अर्धवट,
अगं काय करू, माझं जगणंच हरामी हराम करून टाकलं ना त्या लोकांनी. तुम्ही करू तरी काय मला सांग.
हे तुझं आहे ना, हे तुझा फायदा घेतला त्यांनी, अशी घाबरते ना त्याचा फायदा घेतलाय त्या दोघांनी. आता याच्या पुढे आहे ना तू जरा जर झाली नाही ना नीट, मग तुलाच बघल मी आता.
नाही मी आता ह्याच्या पुढे आहे ना मी तुला कधीच माझी कंप्लेंट येऊ देणार नाही.
किती घाण नजर आहे त्यांची, हा किती घाणेरडे दोघंची दोघं.
हो ना आता ह्याच्या नाही आता तू हे जे आपण केलंय ना ते चांगलं केलं. आता सगळ्या गावच्या लोकांना कळेल की यांची कशी धुलाई केली की नाही मी बघ.
नाही आता फक्त परत दिसू देते, आणि याच्या पुढं तुला उभं राहायचंय आता यांच्या माग.
ठीक आहे
आता कधी दिसले ना यांना सोडायचं नाही, नाही तर डायरेक्ट पोलीस स्टेशन.
ठीक आहे बरं चल, तुला पण लय त्रास झाला माझ्यामुळे हात ना.
त्रास काय या अशांना कोण खातं का?
नाही पण खरं तुझे लय उपकार झाले आज.